Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
कारंजा लाड तालुक्यातील पत्रकारांचे आरोग्य व्यवस्थेवरील गंभीर आरोप, योग्य कारवाई करण्याची मागणी, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील पत्रकारांनी आरोग्य व्यवस्थेतील अनियमिततेबाबत तक्रार नोंदवत तहसीलदार, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि वरिष्ठ प्रशासनाला निवेदन सादर केले आहे. पत्रकारांनी स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांवर मनमानी कारभार, अकार्यक्षमता आणि पत्रकारांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. आरोग्य विभागाकडून अन्याय. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे विनोद पंजाबराव नंदागवळी यांनी अर्ज सादर केला होता. यामध्ये गटप्रवर्तक प्रतीक्षा देवरे यांच्या गैरवर्तणुकीविरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. संबंधित अर्जाची योग्य ती दखल घेऊन चौकशी करण्याऐवजी पत्रकारांनी दिलेल्या अर्जावर आरोग्य विभागाने कोणतीही कार्यवाही केली नाही, असा आरोप पत्रकारांनी केला आहे. पत्रकारावरील दबाव आणि धमक्या. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संबंधित अधिकाऱ्यांनी बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीदरम्यान आशा सेविकामार्फत पत्रकारांना धमकावण्यात आल्याचा आरोप निवेदनात करण्यात आले आहे. यामध्ये अनेक महिला आशा सेविकांना जबरदस्तीने गटप्रवर्तकाच्या बाजूने पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहण्यास सांगितले होते, असा आरोप करण्यात आला आहे. प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी. या घटनांमुळे कारंजा तालुक्यातील पत्रकारांमध्ये नाराजी पसरली आहे. पत्रकारांनी तहसीलदार, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच पत्रकारांना न्याय मिळावा आणि भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कठोर पावले उचलण्याची आवश्यकता असल्याचे मत निवेदनात व्यक्त करण्यात आले आहे. पत्रकार संघाने प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याची विनंती केली असून जर योग्य तो न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील निवेदनात पत्रकार विनोद नंदागवळी, अक्षय लोटे, बंडूभाऊ इंगोले, आरिफ पोपटे, विजय भड, पवन कुमार कदम, विनोद गणवीर, गजानन टोंपे, दीपक इंगळे, मोनाली गणवीर, सय्यद अब्रार, गुणवंत राठोड, मयूर राऊत इत्यादी पत्रकारांनी स्वाक्षरी करून निवेदनाद्वारे प्रशासनाला योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.